मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर ज्येष्ठराज जोशी आणि डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या सहधर्मचारिणी सुयशा काकोडकर आणि रुजुता जोशी आपल्या भेटीला येत आहेत विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
सतत कामात असतात. देशासाठी काहीतरी करायचं असतं, गरिबी दूर करण्यासाठी म्हणा किंवा विज्ञानाच्या मदतीने आपण देश पुढे नेऊ शकतो असं त्यांच्या मनात असतं.
न्यूयॉर्कला उतरल्यानंतर एक अनाऊन्समेंट झाली, welcome Mrs Kakodkar.
ओ वाव!
<laughs> आणि मला कळलं ना की आपलं नाव अनाऊन्स कसं काय.
प्रसारण रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.